आरोग्य भरती 2023 नुकतंच अंतिम रिस्पॉन्स शीट आलेलं आहे, म्हणजे त्याला आपण सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणूया. या रिस्पॉन्स शीटनुसार बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं चुकीची दिलेली आहे. यावरती बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला मेसेज कॉल पण केलेले आहे. त्या संदर्भात एक व्हिडिओ पण मी घेतला होता, TCSचा गोंधळ. या TCSचा गोंधळ म्हणजे ऑब्जेक्शनसाठी पैसे भरत नाही मग उत्तरं चुकीचे का, असा हा व्हिडिओ होता. पण त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी न कळल्यामुळे काहीतरी कमेंट देऊन टाकलेले आहे. मला असं सांगा की ज्या विद्यार्थ्यांना जर व्हिडिओ कळत नसेल त्यांनी कमेंट कशाला द्यायचे बरं? बरं दिल्या कमेंट तर नीट समजून घ्या काय व्हिडिओ आहे. मी काय रद्द करा वगैरे म्हणत नाहीये. माझं म्हणणं असं होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी असते, मी उगाच व्हिडिओ घेत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांची सध्या माझे कॉन्टॅक्ट आहे, बरेचसे कॉल येतात पण उचलले जाऊ शकत नाही. मग एक त्यांचे सगळे मेसेज व्हॉट्सअपला मी मागवतो. व्हॉट्सअपला मेसेज माझ्याकडे आल्यानंतर ज्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे असे व्हिडिओ मी घेत असतो, विद्यार्थ्यांसाठीच असतात. उगाच मी माझ्या मनाने घेत नाही. सो मला माफ करा, काहींचा मन दुखवायचा माझा अजिबात उद्देश नाहीये. रद्द करणं असं मी म्हणतच नाहीये, एक्झाम रद्द नाहीच करायची आहे, पण एक्झाम एकदम प्रॉपर पद्धतीने गेली पाहिजे. कोणतरी आवाज उठवला पाहिजे ना. जर मी नाही बोललो किंवा माझ्यासारखे जर कोणी बोललेच नाही तर मग ह्या एक्झाम अशाच होत राहतील. मग कळलं तरी पाहिजे की एक्झाममध्ये काय चुका होतात, नेक्स्ट ह्या चुका नाही झाल्या पाहिजे, किंवा आता ह्या चुका जर त्यांना करत असेल, करेक्शन करता येईल तर कराव्यात. ते मोठ्या लेवलला काम करतात, नो डाऊट. आपलं काम जेवढं आहे तेवढं आम्ही करत असतो. ॲटलीस्ट फक्त चुका आम्ही लक्षात आणून दिल्या, याचा मोठा उद्देश तुम्ही रद्द करा असं म्हणत नाही. आमचं काम ते असं पण नाही. काही जणांची स्पेसिफिक कामं असतात, आम्ही ते कामं करत असतो. सो आमची कामं काय हे काय बऱ्याच जणांनी सजेशन पहिले आज केलं, हरकत नाही. तुमचे सजेशन मी welcome करतो, फक्त व्हिडिओचा मुद्दा नीट समजून घ्या आणि मग पुढे जा. चला, यामध्ये मला म्हणायचं काय, अंतिम रिस्पॉन्स शीट नुसार झालं चुकांचं काय करायचं. मग साध्या साध्या चुका आहे, तुम्ही जर बघितलं असेल तर हा व्हिडिओ बघा. साध्या साध्या चौथी पाचवीच्या विद्यार्थ्याला ते गणित सोडवता येईल असे प्रश्न त्यांनी चुकवलेले आहे. त्यांचे उत्तर त्यांनी दिलेच नाही, डायरेक्ट काय घोषणा करून टाकली. काय घोषणा केली आहे नुकतीच त्यांनी घोषणा. आता एक हे रिप्लाय पण बघा, त्यात काही मुलांचे रिप्लाय पण आहे बघा, त्यांनी दिलेले रिप्लाय पण तुम्हाला दाखवतो. सगळे रिप्लाय मी दाखवू शकत नाही, पण याच्या अगेन्स्ट त्यांनी आता एक नोटिफिकेशन काढलंय. नोटिफिकेशन कधी आलंय? 20 जानेवारीचा आहे, रविवार सोमवारमध्ये गेला. 20 जानेवारीचं नोटिफिकेशन आहे. परीक्षेत मिळालेले गुण आणि गुणपत्रिका याबद्दलचं नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतो बघा. हे नोटिफिकेशन आहे आणि या नोटिफिकेशन त्यांनी काय सांगितलंय, आक्षेप किंवा हरकतीबाबत म्हणजे ऑब्जेक्शन बाबत त्यांनी काय सांगितलंय, गट क गट ड, गट क आणि गट ड संदर्भातल्या एक्झाम झाल्या होत्या आणि ह्या एक्झाम अंतर्गत राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये 108 परीक्षा केंद्रामध्ये दिनांक 30/11 ते 7/12 मध्ये दिनांक 12/12 मध्ये ही एक्झाम झाली आहे. आणि एक्झाम झाल्यानंतर TCS ने एक्झाम घेतली, त्यानंतर त्यांनी आन्सर की आली होती, आन्सर की उपलब्ध केली होती, आन्सर की आली, सेकंड आन्सर की आली आहे, उत्तर तालिका येऊन गेली आहे. चुकीचे प्रश्न, प्रश्नांचे चुकीचे पर्याय, चुकीच्या उत्तरास गुण वगैरे संबंधित आक्षेप हरकत असल्यास सदर आक्षेप नोंदवण्यासाठी दिनांक 18/12 ते 20/12 या कालावधीत TCS कडून लिंक खुली करून देण्यात आली होती. बरोबर, मुलांनी ऑब्जेक्शन घेतले. आता याच्यात मुलांचं म्हणणं काय, आता माझ्याकडे मेसेज बरं का सगळ्यांचे, त्या आधारे बोलतो मी तुमच्याशी, तुमचं नसेल कदाचित. मुलांचं म्हणणं आहे सर माझं ऑब्जेक्शन घेतलं होतं तरी माझं आन्सर बदललं नाही.
मी ऑब्जेक्शन घेतलं होतं, मग ते पैसे फुकट गेले. अरे बदलायला पाहिजे होतं, पहिला मुद्दा. दुसरं, दोन गोष्टी गेल्या, एक तर बदललं नाही, आमचा लॉस झाला, दुसरं आमचे पैसे गेले. तिसरा मुद्दा, आमची उत्तरं वेगळी दिलेली होती आणि आत्ता आलेली उत्तरं वेगळी आहेत. आता ह्याच्यात मला जास्त काय वाटत नाही तथ्य, पण काही मुलांचं खरंच म्हणणे आहे की सर आम्ही दिलेली उत्तरं वेगळी आणि त्यांनी दिलेली उत्तरं आमची उत्तरं वेगळी झालेली आहे, सर हे गलत आहे. बरं, ह्या एक्झाममध्ये, पाठीमागच्या एक्झाममध्ये बऱ्याच जणांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, सर आम्ही दिलेली उत्तरं आणि त्यांनी आमची दिलेली उत्तरं ही चुकीची आहे. आता यात कितपत तथ्य हे मला वाटतं TCSने हे बघायलाच पाहिजे. आता हे सगळं झालं, सेकंड आन्सर की आली. अरे फर्स्ट आन्सर की आल्यानंतर आम्ही जर ऑब्जेक्शन घेतलंय त्या प्रश्नाचे उत्तर बदललीच नाहीये, मग ऑब्जेक्शन घ्यायला कशाला लावता? किती 20,000 प्लस विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय, 20,000 गुणिले 100 करा, 20,000 गुणिले 100 करा, किती अमाऊंट होते बघा. एवढी अमाऊंट आम्ही तुम्हाला दिली आहे, एवढी अमाऊंट म्हणजे जवळपास 20 लाखापर्यंत कलेक्शन तुमच्याकडे झालंय नुसतं ऑब्जेक्शनचे. पण तुम्ही करत काय होते? 20 लाखात आम्हाला द्या बरं. अरे आमच्यासारख्या मुलांना जर दिले, आमच्यासारख्या अकॅडमी दिले ना, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला एकदम करेक्ट करून देऊ क्वेश्चन पेपर, म्हणजे आन्सर की एकदम करेक्ट करून देऊ. एवढे 20 लाख तुम्ही खर्च केले, विचार करा हे 20 लाख नेमके कशासाठी घेतले तुम्ही? मग हे का बदल नाही करते तुम्ही? तुमचे नियम का लावतात लगेच? नाही आम्ही करणार नाही. अरे कसं करणार नाही? मुलांचं नुकसान होतंय. दोन दोन मार्कावरनं, दोन दोन मार्क खूप झाले, एक एक अर्धा अर्धा मार्कावरनं मुलांचे रिझल्ट राहतात, एक एक वर्ष वाया जातात ते. सो मला असं वाटतं हे एकदम चुकीचं करताय, त्यांनी एकदा बघायला पाहिजे. त्यांनी नोटीस देऊन टाकली डायरेक्टली. नोटीस काय दिली त्यांनी? उमेदवारांना लॉग इन ID वरती सुधारित लिंक पोस्ट ऑब्जेक्शन देण्यात आले आहे. ज्या पदांच्या परीक्षेत घेण्यात आलेले आक्षेप हरकती स्वीकृत करण्यात आले त्या पदांचे ऑब्जेक्शन आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल्स या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी फायनल केले आहे. यास्तव हे महत्वाचं का, यापुढे कोणत्याही लेखी अथवा ईमेल अथवा अन्य मार्गाने प्राप्त आक्षेप हरकती विचारार्थ घेण्यात येणार आणि याची नोंद घ्यावी. या संदर्भात पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, नंबर दिला तुम्हाला, मी कॉल करा, मेल करा आणि त्या हेल्प डेस्कवर जाऊन क्युरी रेज करा. ह्या तीन माध्यमातून आपण हे प्रश्न उपस्थित केले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉल केले, मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट पण पाठवले, सर मी मेल पण केला, मी कॉल पण केला, कॉल रेकॉर्ड पण केले बऱ्याच जणांनी. सो याचे सगळं केल्यानंतर त्यांनी नोटीस दिली, द्यायला भाग पाडलं त्यांना आपण असं म्हणूया, तुम्ही आम्ही काम केलं यांना भाग पाडलं, पण ती चुकीची आहे, निगेटिव्ह नोटीस आली आम्हाला, आम्हाला ही अपेक्षाच नव्हती अशी नोटीस तुम्ही द्याल. पण ऍटलीस्ट त्यांनी नोटीस काय दिली आहे की या मार्गाने तुम्ही जर आक्षेप नोंदवत आम्ही गृहीत धरणार नाही. अरे मग ते चुकलेलं चूक आहे ना, कोणत्याही शिक्षकाला दाखवा भारतातल्या जगातल्या, सांगेल ही चूकच आहे. <coughs> मग हे चुकीचं काय, तशीच फ्रॉड करायची का, काय कळा ना गेलंय. पुढे बघा कसं त्यांनी रिझल्ट लावून टाकलाय. त्यांनी काय सांगितलंय, objection summary for public health department recruitment 2023. त्यांनी समरी सब्जेक्ट दिलाय बघा, इथे सब्जेक्ट दिलाय त्यांनी, <clears throat> तुमच्या समोर सब्जेक्ट दाखवतो मी इथे, जस्ट मिनिट. हा म्हणजे पेपरच दिला त्यांनी, समजा की अनस्किल्ड, त्यानंतर इथे हे सगळे नाव आहेत, हे सगळे पदांचे नाव आहे, हे सगळे पदं आहेत जेवढ्या वॅकन्सी होत्या. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन दिलेले आहे. टोटल ऑब्जेक्शन, आता ऑब्जेक्शन रिसिव्ह बघा, ऑब्जेक्शन कसे रिसिव्ह केले, किती किती ऑब्जेक्शन आले बघा, त्या त्या एक्झामसाठीचे ऑब्जेक्शन आहे. नंबर ऑफ व्हॅलिड ऑब्जेक्शन 8 पैकी 2, 54 पैकी 0, 27 पैकी 170. तुम्ही बघितले का नाही मग हे एवढे कमी आम्ही ऑब्जेक्शन दिले कसं काय? आन्सर की चेंज केली त्यांनी, एवढा बदल केलाय आणि फुल मार्क त्यांना या प्रश्नांना फुल मार्क दिलेले आहे. मग आता टोटल तुम्ही बघा, टोटल ऑब्जेक्शन रिसिव्ह 2 नंबरचा कॉलम आहे. टोटल ऑब्जेक्शन रिसिव्ह किती झाले यांना? टोटल जवळपास 10,000च्या आसपास ऑब्जेक्शन रिसिव्ह आहेत त्यांना. किती? 10,000च्या आसपास, I think 10,736 objection receive केले. त्याच्यावरती तुम्ही ॲक्शन फक्त 212 वर घेतली आहे आणि 125चे आन्सर चेंज केलेले आहे, चेंज केलेले आहे. मग एवढे ऑब्जेक्शन आपण घेतले, एवढे ऑब्जेक्शन घेतले, 212च त्यांनी फक्त निकालात काढले, बाकीचं काय? म्हणजे तुम्ही विचार करायचे 10,000. अजून तुम्हाला मी दाखवतो पुढे, अजून पुढे बघा किती ऑब्जेक्शन आपण घेतलेले आहे. नंतर त्यांनी काय सांगितलंय तिथे public objection summary for public health department, question ID आणि ॲक्शन काय घेतली, प्रत्येक शिफ्टनुसार दिले. आता तुम्ही ही जी PDF आहे ना, मी तुम्हाला व्हॉट्सअप टेलिग्रामला टाकलेली आहे, तुम्ही एकदा बघून घ्या किंवा व्हिडिओ झाला की लगेच टाकणार आहे मी. त्यांनी काय केलं, staff nurse for example, staff nurse 1 डिसेंबरची शिफ्ट 1 त्याची क्वेश्चन ID आणि फुल मार्क सगळ्यांना देऊन टाकलेलं आहे. तसं staff nurse shift 1, shift 1, shift 2 आहे, शिफ्ट 3 आहे, ह्या शिफ्टनुसार प्रत्येक एक्झाम बघा. इथे काय रेकॉर्ड किपर आहे, लॅबोरेटरी असिस्टंट आहे, डायलिसिस टेक्निशियन आहे, हे सगळ्यांचे क्वेश्चन ID आणि त्याच्यावरती त्या क्वेश्चनवरती काय ॲक्शन घेतली ते पण त्यांनी इथे सांगितले. ठीक आहे, आम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्यानुसार तुम्ही हे आम्हाला पाठवलं, चांगली गोष्ट आहे. पण सेकंड नंतर जे बदल झाले ना ते आम्हाला अजिबात अपेक्षित नव्हते. आता सेकंड इथे बघा, इथे काय सांगितलं त्यांनी, नंबर ऑफ ऑब्जेक्शन रिसिव्ह, आता पोस्ट नेम परत हे दिले बघा. नंतर ह्या सेकंड गट क अंतर्गत गट ड अंतर्गत TCS ला परत ऑब्जेक्शन घेऊन परत किती ऑब्जेक्शन आले हे सेपरेट बघा, 10,763 टोटल ऑब्जेक्शन आले होते. एवढे ऑब्जेक्शन आले, याच्यावरती फक्त काय 200 225 वर त्यांनी ऍक्शन म्हणजे चेंज केलाय. त्यामध्ये त्यांनी डायरेक्ट काय लिस्ट लावून टाकली. आता लिस्ट जसं की मी एक्झाम्पल म्हणून दाखवतो, ह्या सगळ्यांची लिस्ट तुम्हाला टेलिग्रामला बघायला मिळेल, सगळ्या लिस्ट मी टाकलेल्या आहे. त्यांनी फक्त काय मार्क लिस्ट टाकली आहे, म्हणजे गुणवत्ता टाकली, फक्त गुण टाकले, गुणपत्रिका टाकली आहे, गुणवत्ता यादी नाही. याच्यानुसार त्यांनी सांगितलं की तुमचं फायनल सिलेक्शन नाहीये किंवा याच्यावर तुम्ही जाऊ नका अजून. आम्ही फक्त काय केलंय, तुम्हाला गुणपत्रक दाखवलं, गुणपत्रक कोणाला किती मार्क पडले. Customise score report for public health department recruitment बघा, ग्रुप सीचा आहे हे, ग्रुप सीचं फॉर एक्झाम्पल एक पोस्ट घेतली, त्यामध्ये काय हेल्थ सुपरवायझर, आरोग्य निरीक्षक म्हणतो आपण त्याला, त्यानुसार ऍप्लिकेशन सीट सिक्वेन्स नंबर आहे, रोल नंबर आहे, ऍप्लिकंट नेम, जसं की इथे ज्ञानेश्वर वाडेकर आहे, यांना 178 मार्क आहे. Mark after objection, mark after objection नंतर म्हणजे फायनलच पकडा तुम्ही, आता हे फायनल, याच्यात काय बदल होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे, याच्यात काही बदल होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे काय, तुम्ही आता जे काय कॉल केले, मेसेज केले, मेल केले, ऑब्जेक्शन घेतले ते आम्ही विचार घेतणार नाही, हे फायनल तुमचे मार्क्स आहे. 178 जवळपास हा कदाचित हायेस्ट असणार आहे. यानुसार ही त्यांनी लिस्ट लावली. जसं की ही पोस्ट कोणती आहे, ही पोस्ट आहे तुमची हेल्थ इन्स्पेक्टरची ही पोस्ट. सेम तुम्ही बघितलं मल्टीपर्पज हेल्थ म्हणजे बहुउद्देशीय जे वर्कर आहेत त्यांना पाहिजे, त्यांची पण लिस्ट लावून टाकली. सेम मार्क आफ्टर ऑब्जेक्शन त्यांनी दिले 194 आउट ऑफ 200, 194, 194 जवळपास हायेस्ट असं मला हरकत नाही. महेंद्र जाधव म्हणून आहे, अशी लिस्ट त्यांनी लावून टाकली. जवळपास काहीतरी समथिंग 800-900 जागा आहे याच्या आणि टोटल ही लिस्टमध्ये 2000 प्लस मुलांची नावं आहे. म्हणजे ही लिस्ट फक्त काय गुणपत्रिका आहे, बाकी काही आहे याच्यामध्ये नाही, ही फक्त गुणपत्रिका आहे. त्यांनी सांगितलं बघा किती मुलांची लिस्ट लावली यांनी इथे जवळपास 800-900 जागा आहेत आणि लिस्ट आहे 2693 विद्यार्थ्यांची. अशा सगळ्याच जेवढ्या जाहिरात जवळपास I think so जाहिरात जी आलेली होती 10,000 जवळपास जागा त्यामध्ये होत्या आणि याच्या अगेन्स्ट प्रत्येक पोस्टसाठीची त्यांनी गुणवत्ता गुणपत्रिका, गुणवत्ता म्हणते ना त्याला, गुणांची यादीच तिथे मेन्शन केलेली आहे किंवा PDF पाठवलेली आहे. ह्या सगळ्या PDF त्यांच्या वेबसाईटला पण अवेलेबल आहे किंवा आपल्या टेलिग्रामला तुम्ही गेलात तर सगळ्या वेबसाईट आपल्या टेलिग्रामला अवेलेबल, टेलिग्रामचा ID हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, जाऊन टेलिग्रामला चेक करा, हे सगळं दिलेलं आहे. फक्त मला म्हणायचं काय या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी हा विचार न करता जी नोटीस त्यांनी दिली ना, आम्ही विचार करणार नाही, डायरेक्ट काय केलंय तुमचे मार्क्स आम्ही तिथे दाखवलं आहे, याच्यात काहीच नोंद बदल आम्ही करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे एकदम चुकीचं आहे. प्रश्न चुकीचा असताना सुद्धा तुम्ही त्याला काही बदल करणार नाही म्हणताय, काहीच बदल करायचं नाही म्हणताय, हे एकदम चुकीचं आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सगळे सुद्धा याच्यावरती मला कमेंटमध्ये कळवा की आपल्याला काय ॲक्शन घ्यायला पाहिजे. कारण बघा प्रत्येक वेळेस प्रत्येक एक्झामला आंदोलन करा, उभी करा, बोला, हे करा, ते करा, हे कितपत करणार आपण? मी माझं काम आणि आमच्या टीमचं काम आहे तुम्हाला गाईड करणं, तुम्हाला नॉलेजफुल करणं, नॉलेज देण्याचं काम आम्ही करतोय. पण प्रत्येक वेळेस प्रत्येक एक्झामला आंदोलन करा, हे करा, ते करा, हे कसं शक्य आहे? हे सरकारने पण आणि तत्सम जी संस्था आहे TCS, IBPS यांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. सो नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा आणि आम्ही तुम्हाला हे व्हिडिओ देत असतो, हे तुम्हाला योग्य वाटतं, अयोग्य वाटतं, काय वाटतं ते सुद्धा मत आम्हाला नक्की कळवा. तुर्तास मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.